नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 11 जुलै 2025च्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे काही 10 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओजच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओला थोडाही वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडी पाहून घेऊया. तर कालचे 10 प्रश्न होते आपले. तर कालचा पहिला प्रश्न आहे, 2025चा विश्व बॉक्सिंग कप कोठे आयोजित करण्यात आलेला होता, ज्यामध्ये आपल्या भारताने एकूण 11 पदके जिंकली होती? तर अस्ताना, कझाकस्तानमध्ये. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न, तर गुरुपौर्णिमा कोणत्या ऋषीच्या सन्मानार्थ साजरी केली जाते? तर महर्षी व्यास यांच्या. यानंतर आपल्या भारताची पहिली UPI संचलित बँक कोठे सुरू करण्यात आलेली आहे? तर बेंगळुरूमध्ये. यानंतर पुढील प्रश्न, आशियाई पॅरा तिरंदाजी चॅम्पियनशिप 2025 मध्ये आपल्या भारताने एकूण किती पदके नुकतीच जिंकली आहेत? तर एकूण 9 पदके. यानंतर कोणत्या राज्याने सरकारी नोकऱ्यांमध्ये स्थानिक महिलांना एकूण 35% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे? तर बिहार या. यानंतर देशातील पहिल्या नॅशनल बायो बँकचे उद्घाटन नुकतेच कोठे करण्यात आलेले आहे? तर नवी दिल्लीमध्ये. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे 7वा, तर रेशन वितरणासाठी आधार आधारित चेहरा ओळख प्रणाली सुरू करणारे आपल्या भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर हिमाचल प्रदेश हे राज्य. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे 8वा, तर कोणत्या राज्यातील अरवली टेकड्यांमध्ये आशियातील सर्वात मोठा जंगल सफारी प्रकल्प उभारण्यात येणार आहे? तर हरियाणा. यानंतर पुढील प्रश्न, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा Grand Collar of the National Order of the Southern Cross या सर्वोच्च नागरी पुरस्काराने नुकतेच सन्मानित करण्यात आले? तर ब्राझील. यानंतर 10वा प्रश्न होता कालचा आपला, तर 21वी World Police and Fire Games आंतरराष्ट्रीय स्पर्धा कोणत्या देशात पार पडली? तर अमेरिका या. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे जाऊयात आणि आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर कोणत्या राज्याने मोफत उपचारांसाठी मुख्यमंत्री आरोग्य योजना सुरू केली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पंजाब या. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पंजाबने मोफत उपचारांसाठी मुख्यमंत्री आरोग्य योजना सुरू केली आहे. तर या योजनेअंतर्गत पात्र रहिवाशांना दरवर्षी 10 लाख रुपयांपर्यंत मोफत आणि कॅशलेस वैद्यकीय उपचार दिले जाणार आहेत. तर या व्यतिरिक्त सरकारने फास्ट टॅग पंजाब पोर्टल देखील सुरू केले आहे.
यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पंजाबविषयी आपण या ठिकाणी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर राजधानी आहे पंजाबची चंदीगड. सध्याचे मुख्यमंत्री भगवंत मान आणि सध्याचे राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया. यानंतर पुढील प्रश्न राहणार आहे दुसरा, तर जागतिक लोकसंख्या दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 11 जुलै या दिवशी. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर जागतिक लोकसंख्या दिवस म्हणजेच वर्ल्ड पॉप्युलेशन डे दरवर्षी 11 जुलै रोजी साजरा केला जातो. तर 1989 साली संयुक्त राष्ट्रसंघाने हा दिवस घोषित केला, जेव्हा जगाची लोकसंख्या होती 5 अब्जांवर. तर तो होता दिवस 11 जुलै 1987. यानंतर या दिवसाचा मुख्य उद्देश म्हणजे तर लोकसंख्येच्या वाढीची जाणीव निर्माण करणे, शिक्षण, आरोग्य, कुटुंब नियोजन आणि स्त्री पुरुष समानतेचा प्रचार करणे. आणि आज जगाची लोकसंख्या 8 अब्जांच्या आसपास पोहोचलेली आहे, त्यामुळे पर्यावरण, संसाधने, आरोग्य सेवा यांच्यावर ताण वाढत आहे. यानंतर हा दिवस जनजागृतीसाठी खूप जास्त महत्त्वाचा देखील मानला जातो. यानंतर पुढील प्रश्न आहे तिसरा, तर दानस नावाचे चक्रीवादळ कोणत्या देशात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए तैवान या देशामध्ये आले आहे. कोणत्या देशामध्ये? तर तैवान या. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर दानस चक्रीवादळ तैवानच्या दिशेने सरकत असून यामुळे तैवानमध्ये जोरदार वारे, मुसळधार पाऊस आणि पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे. तर किनारपट्टीवरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. तर हे वादळ पुढे जपानच्या दिशेने जाण्याची शक्यता असून आपत्कालीन यंत्रणा सज्ज आहेत. यानंतर पुढील प्रश्न, तर मुंबई शेअर बाजार स्थापनेला किती वर्ष पूर्ण झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी एकूण 150 वर्ष पूर्ण झाली आहेत. किती? तर 150. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर मुंबई शेअर बाजाराला BSE ला 2025 मध्ये 150 वर्ष पूर्ण झालेली आहेत. तर यानंतर याविषयी 50 शब्दांमध्ये आपण स्पष्टीकरण महत्त्वाचे पाहून घेऊयात. तर मुंबई शेअर बाजार म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज म्हणजेच BSE ची स्थापना 1875 मध्ये झालेली आहे. तर तो आशियातील सर्वात जुना शेअर बाजार आहे. तर 2025 मध्ये त्याला 150 वर्ष पूर्ण झालेली आहे. तर भारतीय शेअर बाजाराच्या विकासामध्ये म्हणजेच BSE चे योगदान मोठे आहे. तर आज तो देशातील आर्थिक केंद्र मानला जातो. तर मुंबईतील कर्नाक पुलाचे नाव बदलून काय देण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सिंदूर असे नाव देण्यात आले आहे. काय? तर सिंदूर. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर मुंबईतील ऐतिहासिक कर्नाक पुलाचे नाव बदलून सिंदूर पूल असे करण्यात आले आहे. तर या पुलाचे उद्घाटन 10 जुलै 2025 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. तर या नाव बदलण्यामागचे उद्दिष्ट म्हणजे ऑपरेशन सिंदूर या भारतीय सैन्याच्या मोहिमेला सन्मान देणे. यानंतर पुढील प्रश्न, इंडियन ओपन ॲथलेटिक्स स्पर्धा नुकतीच कोठे होणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पुण्यामध्ये होणार आहे. कोठे? तर पुण्यामध्ये.
तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय ओपन ॲथलेटिक्स स्पर्धा 2025ची पहिली बैठक 12 July 2025 रोजी पुणे येथे श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल बालेवाडी येथे होणार आहे. तर हा स्पर्धात्मक कार्यक्रम AAFIच्या कॅलेंडरमध्ये पहिल्यांदाच आपल्या महाराष्ट्रामध्ये आयोजित केला जात असून विविध राज्य व संघटनांच्या 100हून अधिक ॲथलेटिक्सच्या सहभागाची अपेक्षा आहे. यानंतर दुसरी बैठक 19 July 2025 रोजी पटना बिहार येथे आयोजित करण्यात आली आहे, ज्यामध्ये 250 पेक्षा जास्त पुरुष महिला ॲथलेटिक्स सहभागी होणार आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे सातवा. तर ICC कसोटी फलंदाजी क्रमवारीमध्ये कोण प्रथम क्रमांकावर आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हॅरी ब्रूक. हा कोण? तर हॅरी ब्रूक. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ICC कसोटी फलंदाजी क्रमवारीमध्ये इंग्लंडचा हॅरी ब्रूक सध्या प्रथम क्रमांकावर आहे. तर त्याने सातत्यपूर्ण कामगिरी करत 886 रेटिंग गुण मिळवलेले आहेत. तर अलीकडील कसोटी मालिकांमधील शानदार फलंदाजीमुळे त्याने जो रूट, बाबर अझम यांसारख्या फलंदाजांना मागे टाकले आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे आठवा. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण किती नद्या प्रदूषित आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी एकूण 56 नद्या. किती? तर 56 नद्या. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये 56 नद्या प्रदूषित आहेत, जे देशामध्ये सर्वाधिक आहे. तर केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या 2022च्या अहवालानुसार या नद्यांमधील BOD म्हणजेच बायोकेमिकल ऑक्सिजन डिमांड पातळी जास्त आहे. तर घरगुती सांडपाणी व औद्योगिक कचऱ्यांमुळे प्रदूषण यामध्ये वाढलेले आहे. तर राज्य सरकारने नदी स्वच्छता मोहिमा सुरू देखील केलेल्या आहेत. यानंतर पुढील प्रश्न पाहूयात नववा. तर आपल्या भारताचे मत्स्य उत्पादन 11 वर्षांमध्ये दुप्पट होऊन किती लाख टनावर गेलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 195 लाख टनावर गेले आहे. किती? तर 195 लाख. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर आपल्या भारताचे मत्स्य उत्पादन गेल्या 11 वर्षामध्ये दुप्पट होऊन सुमारे 195 लाख टन म्हणजेच 19.5 मिलियन टन वर पोहोचलेले आहे. तर हे उत्पादन 2013 ते 14 मध्ये 95.79 लाख पासून 2024 ते 25 मध्ये 195 लाखावर गेले आहे, ज्यामुळे भारत जागतिक स्तरावर उल्लेखनीय उभारणी करत दुसऱ्या क्रमांकावर राहिलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो हा आपला. तर केंद्र सरकारच्या मॉडेल सौर ग्राम योजनेमध्ये आपल्या महाराष्ट्रातील किती गावांचा समावेश झालेला आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन डी एकूण 63 गावांचा यामध्ये समावेश झालेला आहे. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर केंद्र सरकारच्या मॉडेल सौर ग्राम स्पर्धेमध्ये आपल्या महाराष्ट्रातील 63 गावांचा यामध्ये समावेश झालेला आहे. तर या योजनेच्या माध्यमातून गावांमध्ये छतावरील सौर ऊर्जा पथदिवे आणि पाणी पुरवठा सौर ऊर्जेवर चालवण्यामध्ये प्रोत्साहन दिले जाते. तर विजेत्या गावाला रुपये 1 कोटी अनुदान मिळणार देखील आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या सर्व विद्यार्थ्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल आणि ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचे उत्तर आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. तर प्रश्न असा आहे, गुरुपौर्णिमा कोणत्या ऋषीच्या सन्मानार्थ साजरी केली जाते? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.